श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र मानला जातो आणि या महिन्यामध्ये काही पूजा आहेत ज्यांना विशेष महत्त्व दिले गेलेले आहे. तर अशा कोणत्या पूजा आहेत ज्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये विशेष मानल्या जातात, तर हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओतील माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. हिंदू पंचांगाप्रमाणे आपले मराठी महिने चंद्राचे पृथ्वीभोवती होत असलेले भ्रमण लक्षात घेऊन ठरवले जातात. अशा चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो तर त्याला मार्गशीर्ष महिना म्हटलं जातं. मार्गशीर्ष हा अतिशय पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये शुभकार्य केली जातात. या महिन्यामध्ये केलेले प्रत्येक सत्कर्म हे शुभफळ देत असते. श्रीकृष्णांची आराधना आणि पवित्र नदीमध्ये स्नान केल्याने मनुष्याची सर्व दुःखे दूर होतात. या महिन्याच्या पूजेने संतती सुख सुद्धा प्राप्त होत असते. यासोबतच चंद्रातून अमृतत्वही प्राप्त होते. त्यामुळे या महिन्यामध्ये जास्तीत जास्त पूजा पाठ आराधना केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज गीतेचे पठण करावे. दररोज एक अध्याय वाचावा. भगवान श्रीकृष्णांची पूजा करून तुळशीची पाने त्यांना अर्पण करावी. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्रसुद्धा तुम्ही महिनाभर म्हणू शकता. यामुळे भाग्याची आपल्याला साथ मिळत असते. मार्गशीर्ष हा भगवान श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीतेमधील विभूती योग नावाच्या 10व्या अध्यायात साऱ्या श्रेष्ठ गोष्टी सांगितलेल्या आहेत. मार्गशीर्ष महिन्याला सर्वोत्तम मास असे म्हटले गेलेले आहे. या महिन्यामध्ये तेल मालिश करणे चांगले मानले जाते. प्रत्येक व्यक्तीने मोहरीच्या तेलाची मालिश करावी. मात्र या महिन्यामध्ये जिऱ्याचे सेवन करू नये. या महिन्यात तुळशी पूजनासह इतर देवी देवतांची पूजा करणे हे सुद्धा शुभ मानले आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचप्रमाणे अग्निपुराणानुसार मार्गशीर्ष महिन्यामध्ये वरुण नावाने सूर्यदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की या महिन्यामध्ये दररोज सूर्याला अर्घ्य देऊन हळदी कुंकू फुले नैवेद्य अर्पण केल्याने आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहते. त्याचप्रमाणे आपल्या जीवनातील सर्व अडचणी, संकटे, दुःखे तर यापासून सुद्धा आपली सुटका होत असते. तर अशा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये काही ठराविक पूजा आहेत ज्या आपल्याला करायच्या आहेत. आता यंदा कार्तिक अमावस्या जी आहे तर ती 30 नोव्हेंबर 2024ला सकाळी 10:29 सुरू होईल आणि 1 डिसेंबरला ही सकाळी 11:51 संपणार आहे आणि यानंतर मार्गशीर्ष महिना सुरू होईल. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात ही 2 डिसेंबर 2024ला होणार आहे आणि 30 डिसेंबर 2024ला मार्गशीर्ष महिना संपेल. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार आलेले आहेत. कधी कधी या महिन्यामध्ये 5 गुरुवार सुद्धा येत असतात, परंतु यंदा 4 गुरुवार जे आहेत तर ते आपल्याला मिळणार आहेत. पहिला गुरुवार 5 डिसेंबरला असणार आहे, दुसरा गुरुवार 12 डिसेंबर, तिसरा गुरुवार 19 डिसेंबर आणि शेवटचा म्हणजे चौथा गुरुवार हा 26 डिसेंबरला असणार आहे. तर कोणकोणत्या पूजा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्या जातात? तर श्रीकृष्णांची पूजा, भगवान श्रीकृष्णांची केशव रूपाची पूजा केली जाते, यामुळे पुण्य प्राप्त होत असते. शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णांच्या केशव रूपाला प्रसन्न करण्यासाठी दुधामध्ये थोडेसे केशर घालून त्याचा अभिषेक आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला करायचा आहे. यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत तर त्या पूर्ण होतात. तुम्हाला जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तर त्या त्या दिवशी या मार्गशीर्ष महिन्यामध्ये बाळकृष्णांच्या मूर्तीला विधिवत अभिषेक करू शकता. आणि हा अभिषेक करताना दुधाचा वापर करून त्यामध्ये थोडंसं जर आपण केशर घातलं तर आपल्या ज्या इच्छा आहेत, कितीही कठीण इच्छा असतील तर श्रीकृष्ण जे आहेत तर त्या इच्छा पूर्ण करतील. यानंतर मार्गशीर्ष महिन्यामध्ये खास करून पूजा केली जाते ती म्हणजे लक्ष्मी मातेची पूजा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारी महालक्ष्मी व्रत केले जाते. त्याचप्रमाणे प्रत्येक शुक्रवारी विधिवत लक्ष्मीची पूजा सुद्धा केली जाते. असं म्हटलं जातं की या महिन्यामध्ये देवी लक्ष्मी पृथ्वीवरती येते आणि तिच्या भक्तांना संपत्ती आणि समृद्धीचा आशीर्वाद देते. माता लक्ष्मीला लाल रंगाची फुले जी आहेत तर ती अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे आवर्जून प्रत्येक गुरुवारी आणि प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीला लाल रंगाची फुले जी आहेत तर ती अर्पण करावीत. यामुळे आयुष्यामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही आणि माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये कायमचे वास्तव्य करेल. यानंतरची पूजा आहे ती म्हणजे तुळशी पूजा. शास्त्रानुसार नियमितपणे तुळशीची पूजा जर आपण केली तर आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्याचे फळ मिळत असते. तुळशीला जल अर्पण करून हळदी कुंकू वाहिले जाते, अगरबत्ती लावली जाते. त्याचप्रमाणे संध्याकाळी तुपाचा किंवा तेलाचा दिवा हा तुळशीजवळ लावला जातो. असे केल्यामुळे माता लक्ष्मीसोबतच भगवान श्रीहरींची कृपासुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. कारण श्रीहरी विष्णूंना तुळस जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी तुळशीला चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चे दूध हे आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि प्रत्येक गुरुवारी संध्याकाळच्या वेळेला तुपाचा दिवा आपण तुळशी मातेजवळ लावायचा आहे. यामुळे जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्याला संकटांचा सामना करावा लागत नाही. आणि यानंतरची पूजा आहे ती म्हणजे शंखपूजा.
या महिन्यामध्ये शंखपूजेला सुद्धा खास महत्त्व आहे. शंखाची पूजा केल्यामुळे सुख आणि सौभाग्य प्राप्त होत असते. शंखामध्ये पाणी किंवा गंगाजल भरून देवांची आरती झाल्यानंतर हे पाणी आपण घरामध्ये जर शिंपडले तर घरातील नकारात्मकता, इडापिडा नष्ट होते. त्याचप्रमाणे या महिन्यामध्ये दक्षिणावर्ती शंखामध्ये दूध भरून त्या शंखाने विष्णूंना अभिषेक करावा, यामुळे धनाची प्राप्ती होते. शंखामध्ये तांदूळ भरून पिवळ्या कपड्यामध्ये तो शंख गुंडाळून आपण तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो. त्याचप्रमाणे विष्णू मंदिरामध्ये शंख दान केल्याने आपल्याला आर्थिक अडचणीतून मुक्ती मिळत असते. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या महिन्यामध्ये दक्षिणावर्ती शंखामध्ये गंगाजल आणि केशर मिसळून आपल्याला काय करायचं आहे तर देवीला अभिषेक करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती तर यामध्ये वाढ होत असते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये शंखपूजा ही अत्यंत शुभ मानली जाते. घरामध्ये दक्षिण दिशेला शंख स्थापित जर केला तर सुखसमृद्धीची उणीव भासत नाही. आणि जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये शुक्रदोषामुळे घरामध्ये धन येत नसेल तर पांढरा शंख, तांदूळ, बत्ताशे पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळून आपण जर नदीमध्ये ते अर्पण केलं तर आपले दिवस जे आहेत तर ते पालटतात, आपल्याला सुखाचे दिवस जे आहेत तर ते येत असतात.